स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुड विनायकमहं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरांजन संस्थित गणपती कुर्या सदा मंगलम. वधूवरं शुभमंगलम सावधान सावधान. शुभमंगलम सावधान सावधान. सर्व मंडळींना घरमालकाची आग्रहाची विनंती आहे, कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
घे ना म्हणा राजाजी, कसं घरांनी कोंडून घेतलं. आता लवकर तर राणीचं लग्न लागलं येशील. आई गेल्या ना लवकरच, नवऱ्याला कोंडून घेतलं घरात मी. चल इकून जिकून मी मार्केटला जातो, घरात जातच नाही म्हणजे मला दरवाजा उघडायचं कामच नाही पडणार. राणीचं लग्न तिकडे, राजाची कोंडेल इकडे. वय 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 करत जाय माझ्या नवरा लग्नात जायसाठी. घे ना म्हणा आता. थांब, रिंकूताईला सांगून देतो ना. अजून रिंकूताई वहिनी कुठे गेल्या वहिनी कुठे गेल्या करतील. थांब जाऊ दे, रिंकूला सांगायला गेली, अजून राजाजीला आवाज येईन, अजून आवाज देतील, दरवाजा उघड दरवाजा उघड. नाही एक काम करतो, आईच्या घरी चालली जातो. मार्केटहून तरी काय आणू काय नाही. जाऊ दे, लेकरं नाही तर शाळेत गेले, आईच्या घरून चक्कर मारून येतो. आता मला बहाणा पाहिजे कुठेतरी फिरायचा. राजाजीले तर घेतलं कोंडून घरात.
कौशल्याबाई चल मग येतो मी घरी चक्कर मारून, जेवण करायला येतो बरं अजून. अरे राजा का रे बसले का माणसाची पंगत? ते बाबा बसले का जेवण करायला?
चलो चलो चकू जेवायला चालू. आई बसले, सगळे माणसं बसले, बाबाही बसलेच असतील. राणी ओळख देणं करून पाहुणेसोबत. हो हो राजा.
रिकाम चोटा ओळख करून मागते.
अक्षय माझ्यासोबत ड्युटी पण करत होता राजा, मित्र आहे माझा. राणी सांग ना, एकदम जवळचा मित्र आहे म्हणून.
राजा का आवाज देऊन तुला पंगत वाढायसाठी? जाय एखादी पंगत वाढू लाग बरं, जाय बरं तू. राजा जाना आवाज देऊन आले ना, मग येणं बोलायसाठी मग दिवसच पडेल आहे.
हा बाई, हे आईच का येते मंदा मंदात.
अक्षय माझ्याच पोरगा आहे, साध्या मनाचा आहे, कोणासमोर काय बोला तेही समजत नाही.
शांता काकू सुनबाई आल्या काय तुमच्या?
नाही ना बबली, पोरगी आहे ना डिलिव्हरीच्या घरी, तिने दोन लेकरं आहेत, लेकरं सोडून डिलिव्हरीचे पैसे सोडून नाही आल्या जात ना, म्हणून तर आम्ही आलो.
ठीक आहे काकू, पण आता उखाणा ऐकल्याशिवाय जाऊ नका तुम्ही.
माया वहिनीचा उखाणा आहे का, भावाचा उखाणा आहे का?
अरे बापरे, राणी सांग मग लवकर उखाणा.
अक्षय तू सांग रे उखाणा. मी सांगतो, पहिले राणीचा ऐका. ऐका मग काकू. नको शोधू मला मी तुझी सावली, नको शोधू मला मी तुझी सावली, राणी पहिल्या भेटीत बघताच मनाला भावली, राणी पहिल्या भेटीत बघताच मनाला भावली. राणी चल तू सांग आता. ऐका काकू. पायात घातली जोडवी गळ्यात घातलं डोरलं, पायात घातली जोडवी गळ्यात घातलं डोरलं, अक्षयरावांचे नाव माझे कुंकवार कोरलं, अक्षयरावांचे नाव माझे कुंकवावर कोरलं. एकदम चांगला सांगितलं राणी.
हा राजा आता कोण मिरू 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 करून राहिला. थांब आता राजा इकडे ये. रिकाम टेकडा सगळ्या बायका होते का आणि हाताला तसा माणूस शकता. याचं मन भरलंच नाही का अजून, काही समजून नाही राहिलं मला. सविता म्हणते तेच बरोबर आहे. फालतू आली मी, वयामुळे खराब झालं सगळं. काय ना बोलावलं त्याले, येते काय तर तो.
शांती, अं, जेवण एकच नंबर होता शांती.
हा ना, तुम्हाला जेवण खावण याच्यापेक्षा तरी दुसरे दुसरं सुचते तरी काय तुम्हाला? बाकी सगळं घेणं देणं नाही तुम्हाला. घेणं देणं अशाले पोरगा कसा आहे काय कसा आहे. आणि काय दिलं तुम्ही लग्नात दोघं बापले का त्या राजाला बी काय आणलं? सुट्टी काढले चार दिवसापासून मिरू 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 करून राहिला तो. त्याला घेऊन जा तुम्ही घरी.
शांती आता त्याची मैत्रीण होती, आता लग्न होऊन राहिलं तिचं, येऊ दे ना.
येऊ दे ना तर जाऊन पाहि ना कसा कसा ते रुंगोय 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 करून राहिला तो.
मले बा शांती झोप येऊन राहिली आता. भल्लं मस्त जेवण झालं, आता वावरात जात नाही तुला सांगतो मी. आता घरी गेलो की देतो मस्त अंग टाकून, ते सांगू नको मला तू बाकीचं काही आता.
सांग बरं देवा, बापासारखी अवलेत निघाली, कसं करू मी? म्हणतात ना जित्याचे खोळे मेल्याशिवाय जात नाही. देवा तूच पाय रे बापा. पण घे तो राजा आता आला तरी काय, किती वाकड वाटपून राहिली मी. थांब आता, तसं ऐकत नाही की तू, फोनच करतो तुला मी आता. तशीच असेल तू उभा ते तोंडापाशी राणीचे. हॅलो राजा, कुठे आहेस रे?
आई थांब ना, मस्त मजा येऊन राहिली ना नवरदेव नवरीची, ये ना तू.
तू पहिले बाहेर ये. येणं तू येणं तू करू नको राजा, लवकर ये तू.
आलो आलो, घरी दारी लेकाची चैनच नाही पडू देत मले. शांताबाई, ओ शांताबाई.
काय म्हणतो सविता, सांग काय म्हणतो?
काही नाही शांताबाई, तू धावत पळत आली म्हणून त्या मागत आली, ती बातच कपडे बदलले. म्हटलं मा शांताबाईला काय झालं, काही बिमार गिमार तर नाही पडली?
काही विचार नको करू एवढा वेळ, जाय तू, जाणं जाणं करू लागलं त्याले काही. जाय सविता, मला घरी काम आहे ना, रिंकू आहे ना घरी, जेवली नाही जेवली, सविता जाईन ड्युटीवर म्हणून ते घरी जातो. जाय सविता तू.
ठीक आहे शांताबाई, जेवण करायला ये मग.
येतो मी जेवायला, जाय तू.
बाय बाई, राजा येऊन राहिला. हम्म, नाही नाही काहीतरी आहेच.
आई कायले बोलावलं मला ते?
अरे रिकामी त्या बायकांची चालला का तू बोलायले? राणी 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 करून राहिला तिच्या नवऱ्यासमोर, आणि सकाळी जर तिच्या नवऱ्याने शक धरला त्यावर तर काय करशील रे? तिचा संसार खराब करशील काय तू? पण काय रे, चार दिवसापासून सुट्टी काढली असंच करून राहिला का तिचा मग? मंदा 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 मंदांदी. आज मी आली म्हणून मला माहित पडलं. चांगलं आहे की तुझे गुण असे?
आई तू जाय बरं घरी, जाय तू घरी. मन मोकळेपणानं मला कुठे बोलू देत नाही, चालू देत नाही. ते सविता तशी करते, तू अशी करत. लोक तरी पुरले तुमच्यापेक्षा. मला हटकू नको तू आता.
हटकू नको तो असं बोलते का मग? आणि चार लोकांना कधी झोडलं तुला तर ते काय काय करशील मग तू?
आई तू बोलू नको बरं माझ्यासोबत, बोलू नको तू. मग मूळ खराब केलं ते सगळं. जाऊ दे आई मुळाचं. आई चल ना, इतकी मजा येऊन राहिली आई, लई मजा येऊन राहिली. आई चल ना, तूही चल ना. मी त्यासोबत मग बोलतो, पहिले राणीपाशी जातो.
काय करावं बाई देवा, काय करा या पोराचं? चल चालली मी. सविता बी घरी लय तनफन तनफन करत अशी निघायच्या वागतेस तर म्हणे नवऱ्याला जाऊ देत नाही, नवऱ्याला जाऊ देत नाही, कोंडून घेतो कोंडून घेतो. पण हा राहते काय कोंडेल? एवढ्या त्याच्या फेवरेट राणीचं लग्न आणि हा कोंडेल राहते, मग तर गोष्टच गेली.
मला तर हसा येऊन राहिला. राणीचं लग्न, राजाजी कोंडेल. सगळेजण म्हणत असतील अरे राजानी आला, राजानी आला. पण कोणाला माहित बायको एवढी कलाकार आहे म्हणून राजाने सकाळीच कोंडून घेतलं. चल आता एखाद्या साडीच्या दुकानात जाऊन बसतो साडी पाहायच्या बहाण्यानं, इकडे तिकडे हिंडफिर केल्यापेक्षा.
सविता कुठे चालली सविता?
काही नाही आई, ऑफिसमध्ये घरासाठी एखादी साडी पाहतो म्हणतो आई. आई आले बी तुम्ही लग्नातून? झालं लागले का लग्न?
हा सविता, माणसाच्या पंक्ता बसून राहिले आता. मी घरी आली. रिंकू रिंकूला ताटगीत वाढून दिलं का सविता?
आई नाही ना, रिंकू ताईले पहिले विचारलं होतं, झोपेल होते मी गेली होती तर. मग आता म्हटलं लवकर साडी पाहतो एखादी आणि घरी जाऊन स्वयंपाक पाणी करतो.
जाय तू कुठे जात आता, मी चालली रिंकूला पाहतो.
जमलं, लग्न लागलं म्हणते ना राजाजी कोंडेला. आई आई थांबा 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 आई.
काय झालं सविता?
आई राहू द्या मग आता, मग एकटीचं मन नाही लागत साडी घ्यायसाठी. चला मग आता घरीच येतो. मी बी राहिली जेवण करायची, स्वयंपाक पाणी करू आणि मस्त जेवण करू.
ठीक आहे सविता चल.
जमलं ना आता, लग्न लागायची वाट होती मले, लागलं लग्न राजाच्या घरी. हम्म. आता मी घरी जातो, माहिती पडू देत नाही मी बाहेर गेलती काही गेलती, मी दार लावलं होतं. नाही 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 नाही, मला समजलं आता अशा नवऱ्याचे कसं वागा लागते तर, कसं कोंडून घेतलं मग. चला आता घरी, मज्जाच मजा आहे सगळी.
सविता, कोणी आलते का आपल्या घरी?
आई, मी तर घरीच आहे, कोणीच नाही आलं, कोणीच नाही आलं आई. काही काळजी नका करू तुम्ही आई, मी असल्यावर.
सविता, खुश वाटून राहिली तू, कोण खुश आहे सविता? काय झालं तुले?
काही नाही झालं आई, चला घरी चला. आई, तुम्हाला काय सांगू, मी किती खुश आहोत. तुमचा पोरगा पाय ना घरी कोंडेला आहे ना. हम्म, तुम्ही लग्नातून आले आई, माझ्या मनासारखं झालं आई आज, म्हणून मी खूप खुश आहे, खूप.
अरे देवा, काय करू मी आता? संदीपचे बाबा तर पेढे आणायला गेले आणि माझ्या जीवात जीव नाही आहे. शेवटी मनीषानं संदीपनं लग्न केलंच न सांगता. थांब, मनीषाला आवाज देतो, ते आईले सांगितलं काय म्हणून. मनीषा, ओ मनीषा.
आई, काय झालं आई?
मनीषा, इकडे ये, दोन मिनिटं इकडे ये. मनीषाला विचारतो ते आई बाबाला माहिती आहे काय म्हणून, नाही तर तेच अलग, गावातले लोक अलग, कोणा कोणाला तोंड देऊ देवा मी.
आई, काय झालं आई?
मनीषा, मनीषा, ते आईले माहिती आहे काय मग तुम्ही लग्न केलं तर? तू सांगितलं का ते आईले? आई, तुम्ही खुश व्हायला पाहिजे आई. तुम्ही काही नाराज होऊन राहिले? असं झालं काय, तसं झालं काय? तुम्ही आई काही टेन्शन घेऊ नका, मी तयार आहो ना, बस येऊ द्या कोण येते तर. माझ्या जिंदगीचा प्रश्न आहे आई, मी त्याच्यासोबत खुश नव्हती म्हणून मी संदीपसोबत लग्न केलं. तुम्ही काहीच काळजी करू नका. चला आता शांता काकूच्या घरी जातो आम्ही. संदीप म्हणतात शांता काकूच्या घरी जाऊ आपण दर्शनासाठी निमित्तानं. आई, त्या निमित्तानं मी सविता ताईच्या कानावर टाकतो. काय विचार करता तुम्ही, मी आव ना. बस मनीषा, तू असं सांगितलं ना, बस आता मग माझ्या मागची काळजी मिटली. जा मग तुम्ही शांता काकूच्या घरी जा आणि मी मस्त गृहप्रवेशाची तयारी करतो तुमची. मनीषा चल ना. आई मला आवाज देऊन राहिले संदीप, चला येतो मग आम्ही शांता काकूच्या घरून. आणि मग तुम्ही काय करा करता तर गृहप्रवेश काय म्हणता ना. ठीक आहे मनीषा, या मग तुम्ही जाऊन. चला मंडळी, आता जाऊ आपण शांता काकूच्या घरी. आतापर्यंत कोणाला माहीत नाही, आता शांता काकूच्या घरी गेलं की सगळ्या मोहल्ल्यात चर्चा होते मग, मनीषानं लग्न केलं, मनीषानं लग्न केलं. आणि मग पोचते खबर पप्पूच्या जवळ. शांताराम काका जातात बहिणीच्या घरी धावत धावत सांगायले. बस मग, आणि पहा मग त्याची मजा. पण मी पक्की आहे ना, कोणीच काही करू शकत नाही. चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर नक्कीच करा बरं. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. जेठानीबाई काय म्हणते पाहू पुढच्या भागात.